नमस्कार मित्रांनो, मी आज तुमचे स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Mi Mumbaikar मध्ये. तर मी आज आलेली आहे लालबाग राजाच्या अ, वस्तूचा जो लिलाव होत आहे त्याच्या संदर्भात आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा.
आता सुरुवात करीत आहोत. ही गणरायाची अशी आकर्षक मूर्ती आहे. मंडळाच्या वतीने एक हजार रुपये. बोला, कृपया बसून घ्या आणि या लिलावामध्ये वरून कुणी आवाज देऊ नका. ज्या कोणा भाविकाला आवाज द्यायचा असेल कृपया खाली चला आणि आपण या लिलावामध्ये सहभागी व्हा अशी मी मंडळाच्या वतीने विनंती करतोय.
अकरा हजार रुपये संघवी, अकरा हजार रुपये संघवी. बोला. बारा हजार रुपये देसाई सनी, सनी बारा हजार रुपये सनी. तेरा हजार रुपये सचिन, तेरा हजार रुपये सचिन एक वॉल. बोला. तेरा हजार रुपये सचिन, पंधरा हजार रुपये, चौदा हजार रुपये सनी, चौदा हजार रुपये सनी, पंधरा हजार रुपये सचिन.
सोळा हजार रुपये शहा, सोळा हजार रुपये शहा,
सोळा सोळा हजार रुपये शहा, सोळा हजार रुपये शहा, सतरा हजार रुपये सनी, सतरा हजार रुपये सनी, एकवीस हजार रुपये शहा, एकवीस हजार रुपये शहा, एकवीस हजार रुपये शहा दोन वॉल, एकवीस हजार रुपये शहा अडीच वॉल, वॉल, सत्तावीस हजार रुपये सुयोग, सत्तावीस हजार रुपये सुयोग.
शहा,
बोला.
अठ्ठावीस हजार रुपये शहा,
अठ्ठावीस हजार रुपये शहा, अठ्ठावीस हजार रुपये शहा, तीस हजार रुपये सुयोग, तीस हजार रुपये सुयोग, एकतीस हजार रुपये शहा,
एकतीस हजार रुपये शहा,
एकतीस हजार रुपये शहा, एकतीस हजार रुपये शहा, एकतीस हजार रुपये शहा दोन वॉल, बत्तीस हजार रुपये सुयोग, बत्तीस हजार रुपये सुयोग, बत्तीस हजार रुपये सुयोग दोन वॉल, पस्तीस पस्तीस हजार रुपये शहा, पस्तीस हजार रुपये शहा.
पस्तीस हजार रुपये शहा.
बोला. पस्तीस हजार रुपये शहा दोन वॉल, अडतीस हजार रुपये सुयोग, अडतीस हजार रुपये सुयोग, अडतीस हजार रुपये सुयोग दोन वॉल, अडतीस हजार रुपये सुयोग अडीच वॉल, अडतीस हजार रुपये सुयोग तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
पिरामिड आहे. एकूण एकशे बहात्तर ग्रॅम चांदीचा हा मोदकांचा पिरामिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी नवसा पिक्चरचा अर्पण केलेला आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे अकरा हजार रुपये. पंधरा हजार रुपये संतोष, सोळा हजार रुपये दिलीप,
सतरा हजार रुपये सनी.
सतरा हजार रुपये सनी, एकवीस हजार रुपये चिराग, एकवीस हजार रुपये चिराग, एकवीस हजार रुपये चिराग, पंचवीस हजार रुपये हेमंत, पंचवीस हजार रुपये हेमंत, तीस सत्तावीस हजार रुपये संघवी, सत्तावीस हजार रुपये संघवी, सत्तावीस हजार रुपये संघवी. बोला. आकर्षक असा हा मोदकांचा पिरामिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. सत्तावीस हजार रुपये संघवी, एक वॉल, सत्तावीस हजार रुपये संघवी, दोन वॉल, तीस हजार रुपये सनी, तीस हजार रुपये सनी, तीस हजार रुपये सनी, एक वॉल, तीस हजार रुपये सनी, दोन वॉल.
सनी.
बोला. तीस हजार रुपये सनी, तीन वॉल. गणपती बाप्पा कलशमध्ये ठेवलेले आहेत आणि या मंगल कलशाची वजन आहे सत्याऐंशी ग्रॅम.
मोरया.
मंडळाच्या वतीने पाच हजार रुपये लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेला मंगल कलश. अकरा हजार रुपये सचिन, पंधरा हजार रुपये नितीन दावडा, सोळा हजार रुपये सोळा हजार रुपये संतोष, वीस हजार रुपये सनी, एकवीस हजार रुपये सचिन, बावीस हजार रुपये सुयोग विजय सॉरी विजय, बावीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये सचिन, पंचवीस हजार रुपये सचिन, पंचवीस हजार रुपये सचिन, तीस हजार रुपये सनी, तीस हजार रुपये सनी, तीस तेहतीस हजार रुपये सचिन, तेहतीस हजार रुपये सचिन, तेहतीस हजार रुपये सचिन. बोला. आकर्षक असा हा मंगल कलश लालबागच्या राजा चरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. तेहतीस हजार रुपये सचिन, एक वार, पस्तीस हजार रुपये सनी, पस्तीस हजार रुपये सनी, एक वॉल, पस्तीस हजार रुपये, अडतीस अडतीस हजार रुपये सचिन. बोला. हा अडतीस हजार रुपये सचिन, चाळीस चाळीस हजार रुपये, सत्याऐंशी ग्रॅम चांदीचं वजन असलेला हा मंगल कलश आहे. चाळीस हजार रुपये बोललात का आपण? अडतीस हजार रुपये सचिन, अडतीस हजार रुपये सचिन, एक वॉल, चाळीस हजार रुपये शहा, चाळीस हजार रुपये शहा, चाळीस हजार रुपये शहा एक वॉल. बेचाळीस हजार रुपये सचिन, बेचाळीस हजार रुपये सचिन, बेचाळीस हजार रुपये सचिन एक वॉल, बेचाळीस हजार रुपये सचिन दोन वॉल, बेचाळीस हजार रुपये सचिन अडीच वॉल, बेचाळीस हजार रुपये सचिन तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
एक लाख सदोतीस हजार रुपये हेमंत. एक अडतीस, एक लाख अडतीस हजार रुपये गांधी. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी दोन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी अडीच वाल. एक लाख एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी. एक लाख एकोणचाळीस हजार रुपये हेमंत. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी तीन वाल. मला गणपती बाप्पा. एकतीस हजार रुपये लता फार्मा. बत्तीस हजार रुपये चिराग. पस्तीस हजार रुपये सनी. पस्तीस हजार रुपये सनी. पस्तीस हजार रुपये सनी. बोला. छत्तीस हजार रुपये चिराग. छत्तीस हजार रुपये चिराग दोन वाल. छत्तीस हजार रुपये चिराग अडीच वाल. छत्तीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. सदोतीस हजार रुपये सनी. सदोतीस हजार रुपये सनी. सदोतीस हजार रुपये सनी अडीच वाल. सदोतीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. थर्टी सेवन थर्टी एट अडतीस हजार रुपये चिराग. एकोणचाळीस हजार रुपये सनी. एकोणचाळीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. चाळीस हजार रुपये चिराग. चाळीस हजार रुपये चिराग. चाळीस हजार चाळीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. बेचाळीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. बेचाळीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. त्रेचाळीस हजार रुपये चिराग. त्रेचाळीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. पंचेचाळीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. पंचेचाळीस हजार रुपये सनी पावणे तीन वाल. शेहेचाळीस हजार रुपये चिराग. शेहेचाळीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. शेहेचाळीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. शेहेचाळीस हजार रुपये चिराग पावणे तीन वाल. शेहेचाळीस हजार रुपये चिराग तीन वाल. वजन आहे एकोणतीस ग्राम आठशे मिलीग्राम. बघा, मंडळाच्या वतीने तीन लाख रुपये. बोला. एकोणतीस ग्राम आठशे मिलीग्राम मंडळाच्या वतीने तीन लाख रुपये. बोला.
तीन लाख रुपये बोला. तीन लाख पाच हजार रुपये. नाव सांगा ताई. सरिता. तीन लाख पाच हजार रुपये सरिता एक वाल. तीन लाख पाच हजार रुपये सरिता दोन वाल. तीन लाख हा तीन लाख दहा हजार रुपये. नाव शाहू. तीन लाख दहा हजार रुपये शाहू दोन वाल. तीन लाख दहा हजार रुपये शाहू अडीच वाल. तीन लाख दहा हजार रुपये शाहू पावणे तीन दहा हजार रुपये शाहू पावणे तीन वाल. तीन लाख पंधरा हजार रुपये सरिता. तीन लाख वीस हजार रुपये साहू. तीन लाख वीस हजार रुपये साहू एक वाल. तीन लाख वीस हजार रुपये साहू दोन वाल. तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वाल. तीन लाख वीस हजार रुपये साहू जाऊ दे. तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वाल. तीन लाख वीस हजार रुपये साहू पावणे तीन वाल. तीन लाख वीस हजार रुपये साहू तीन वाल. बोला गणपती बाप्पा. हॅलो. लालबागच्या राजाच्या चरणी एका भाविकांनी गदा अर्पण केली आहे. गदा अर्पण केली होती. ही जर्मन सिल्वर ही चांदी नाही आहे. मंडळाच्या वतीने पाच हजार रुपये. बोला. दहा हजार रुपये नरेश सांगवी. दहा हजार रुपये नरेश सांगवी. एकवीस हजार रुपये लता फार्मा. एकवीस हजार रुपये लता फार्मा. तीस हजार रुपये भानुशाली. तीस हजार रुपये भानुशाली. तीस हजार रुपये भानुशाली एक वाल. तीस हजार रुपये भानुशाली दोन वाल. तीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. तीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. तीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. तीस हजार रुपये भानुशाली पावणे तीन वाल. तीस हजार रुपये भानुशाली पावणे तीन वाल. तीस हजार रुपये भानुशाली तीन वाल. तीस हजार रुपये भानुशाली तीन वाल.
सव्वीस ग्रॅम. मंडळाच्या वतीने चौदा हजार तेहतीस बत्तीस हजार रुपये गोसर. बत्तीस हजार रुपये गोसर दोन वाल. बत्तीस हजार रुपये गोसर दोन वाल. बत्तीस हजार रुपये गोसर अडीच वाल. बत्तीस हजार रुपये गोसर अडीच वाल. बत्तीस हजार रुपये गोसर पावणे तीन वाल. बत्तीस हजार रुपये गोसर तीस हजार रुपये. थर्टी थ्री तेहतीस हजार रुपये भानुशाली. तेहतीस हजार रुपये भानुशाली एक वाल. तेहतीस हजार रुपये भानुशाली दोन वाल. तेहतीस हजार रुपये भानुशाली दोन वाल. तेहतीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. तेहतीस हजार रुपये भानुशाली पावणे तीन वाल. तेहतीस हजार रुपये भानुशाली पावणे तीन वाल. तेहतीस हजार रुपये. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर एक वाल. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर दोन वाल. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर अडीच वाल.
पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर अडीच वाल. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. पस्तीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. छत्तीस हजार रुपये. छत्तीस हजार रुपये भानुशाली एक वाल. छत्तीस हजार रुपये भानुशाली दोन वाल. छत्तीस हजार रुपये भानुशाली दोन वाल. छत्तीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. छत्तीस हजार रुपये भानुशाली अडीच वाल. छत्तीस हजार रुपये भानुशाली पावणे तीन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर एक वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर दोन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर दोन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर अडीच वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर पावणे तीन वाल. चाळीस हजार रुपये मेहुल गोसर तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
चला तर मित्रांनो, आज आता निघायची वेळ झालेली आहे आणि लालबाग राजाच्या वस्तूचा लिलावही आपण पाहिलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.